शहरातील गजबजलेल्या वस्तीतील बंद घरांना चोरट्यांनी लक्ष्य केले आहे. एकाच रात्री चोरट्यांनी 4 घरे फोडून हजारो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. शहरातील गजबजलेल्या वस्तीतील बंद घरांना चोरट्यांनी लक्ष्य केले आहे. चोरट्यांनी एकाच रात्री 4 घरे फोडून ऐवज लंपास केल्याची घटना घडली. 20 मेच्या मध्यरात्री घडलेल्या या चोरीच्या घटनांमुळे शहरवासियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरट्यांनी घराला कुलूप असल्याचे पाहून शहरातील अंजनानगर व शेजारीच असलेल्या परिसरात मोठ्या शिताफीने चोरी केली आहे. अंजनानगरमधील रेड्डी, PD Jadhav, Yashwant Kadam आणि सिद्धेश्वर टाकळे यांच्या घरी चोरी करण्याच्या उद्देशाने चोरट्यांनी कुलूप कोंडा तोडून घरात प्रवेश केला. घरातील अलमारी तोडून सामान अस्ताव्यस्त फेकून दिले. या जाधव यांच्या घरातून 60,000 रुपयाची रोकड व 3 ग्रॅम सोन्याची अंगठी व काही महत्त्वाचे दस्तऐवज चोरट्यांनी लंपास केले.